आशिया खंडातील सर्वात अचूक रिपोर्ट देणारी ॲजलस डायग्नोस्टिक घेऊन आली आहे खास महिला दिनानिमित्तानं bumper offer. Complete care active woman यामध्ये 9150 रुपयांचं पॅकेज आता फक्त 2499 रुपयात. 90हून अधिक टेस्ट पॅरामीटर्स. ऑफर फक्त 30 मार्चपर्यंत. Complete blood count, sugar, lipid profile, liver profile, kidney profile, HbA1c, thyroid profile, vitamin D, vitamin B12, serum iron यांसह 92 टेस्ट या पॅकेजमध्ये उपलब्ध. यासोबतच स्मार्ट रिपोर्टही मिळतो. 65 वर्षापुढील नागरिकांसाठी फ्री होम कलेक्शन आणि हो, कपलसाठी 10% एक्स्ट्रा डिस्काउंट. तेव्हा आजच संपर्क साधा साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस, कृष्णा प्राईड, पहिला मजला, ताजनेमळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408. संगमनेर तालुक्यातील निमज ग्रामपंचायतीच्या विद्यमान सरपंच अलका बंडू गिऱ्हे यांनी काँग्रेसला रामराम ठोकत आमदार अमोल खताळ यांच्या प्रमुख उपस्थितीत शिवसेना शिंदे गटात प्रवेश केलाय. गेली 2.5 वर्षांपूर्वी निमज ग्रामपंचायतीचा सरपंच पदाचा पदभार अलका गिऱ्हे यांनी स्वीकारला होता. तर माझं सरपंचपद फक्त नावाला होतं. मला कधीही ग्रामपंचायतीच्या कुठल्याच निर्णयात सामावून घेतलं जात नव्हतं, माहितीही दिली जात नव्हती, असा आरोप सरपंच अलका गिऱ्हे यांनी केलाय.
नमस्कार, मी निमज गावचे सरपंच अलका बंडू गिऱ्हे. माझ्या स्वइच्छेने आमचे लाडके आमदार अमोलभाऊ खताळ यांच्या मार्गदर्शनाने मी स्वइच्छेने त्यांची भेट घेऊन त्यांच्याबरोबर काम करण्यासाठी शिवसेनेत प्रवेश करत आहे. आणि इथून गेलेल्या 2.5 वर्षात जे कामे झाली असतील त्या कामांची मला माहिती दिलेली नाही आणि माझी ऑनलाईन की यांचा गैरवापर केलेला आहे. माझ्या सहीचा पण त्यांनी गैरवापर केलेला आहे. झालेल्या कामात मला त्यांनी जाणीवपूर्वक कधीही विचारलेलं नाही काही गोष्टी. त्यामुळे मला ही खंत आहे की माझ्या फक्त सरपंच म्हणूनच उपयोग त्यांनी नामात्र केला आहे असं मला वाटते. म्हणून मी शिवसेनेत प्रवेश केला आहे आणि लाडके आमदार अमोलभाऊ खताळ यांच्यासोबत काम करायला मला आवडेल आणि त्यांनी मला सहकार्य करावे अशी माझी त्यांना विनंती आहे.
तर या सर्व मनमानी कारभाराला कंटाळून शिवसेनेचे उपतालुका प्रमुख बादशाह गुंजाळ, माजी सरपंच गोरक्षनाथ डोंगरे, भाजपा तालुका उपाध्यक्ष शशिकांत मतकर, शिवसेना गटप्रमुख अशोक डोंगरे, सामाजिक कार्यकर्ते संतोष डोंगरे, धनराज गुंजाळ यांच्या पुढाकारातून सरपंच अलका गिऱ्हे यांनी संदीप जाधव, सहादू डोंगरे, ज्ञानेश्वर मतकर, अशोक मतकर, वसंत मतकर, नवनाथ जाधव, कैलास बिबे यांच्यासह आमदार अमोल खताळ यांची त्यांच्या निवासस्थानी जाऊन सदिच्छा भेट घेतली आणि आमदार अमोल खताळ तसेच शिवसेनेचे तालुका प्रमुख रामभाऊ राहणे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये शिंदे शिवसेनेत प्रवेश केला.
यावेळी सरपंच अलका गिऱ्हे यांचे पती नवनाथ मेंगाळ, संदीप जाधव, सहादू डोंगरे, अनिल मतकर, ज्ञानेश्वर अशोक मतकर, वसंत मतकर, नवनाथ जाधव, कैलास बिबवे, भास्कर कासार, दादा पाटील डोंगरे, विकास मतकर, रवी शेटे, अनिल कासार यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येनं हजर होते. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.